खूप पाऊस झाला, महापुरासारखा पूर वावराने व्हायला आणि फळबागाचं पण झालं आणि विहिरी पडलेलं आहे डायरेक्ट. अंदाजे काय 100% नुकसान झालं आहे सगळं. सरकारकडून त्यानं काहीतरी करा, नाही तर शेतकरी असा तरी जाणार आहे आणि तसा तरी जाणार आहे. आल्याला तोंडाची घास पाया पुराणा घातलेला आहे.
आमच्याकडं इथं जो आमचा ऊस होता, हा ऊस आमचा जवळपास 15 ते 20 फूट ऊस वाढलेला होता. पण त्या ऊसाचं ज्यावेळेस जसा पाणी झाला ना, तर तो पाणी वावरामध्ये जवळपास आमच्या भाषेमध्ये त्याला गुडघे इतकं पाणी म्हणते आणि बाकीच्या भाषेमध्ये त्यांना फुटानं किती फुट वाहवलं अशा पद्धतीने म्हणते. पण इथं आमच्या याच्यामध्ये कमरा इतकं गुडघे इतकं पाणी वाहून तर सगळ्या ऊसाचा नाश झाला. आणि मोसंबीच्या मध्ये जे झालं तर मोसंबीत ज्यावेळेस पाणी साचलं ना, तर सगळ्या जमिनीत मोसंबीचं जे पिकाचं आमचं नुकसान झालं, तर याच्यावरती कोणत्या प्रकारचा रोग नाही आला. या काळ्या पडल्या, या पिवळ्या पडल्या, या रोगात नाही पडल्या. याच्या जमिनीमध्ये सगळं पाणी साचलं आणि पाणी साचून त्या पाण्याचा परउपयोग होऊन त्या झाडावरती गेलं. आज त्या झाडाला पाण्याची गरज नसताना त्याच्यावरती इतकं पाणी झालं तर ती पूर्ण मोसंबी तळात गेली, पूर्ण मोसंबी तळात गेली आणि त्याच्यावरती असं पिवळसर येऊन सनी रोग येऊन ती मोसंबी एक एक पूर्ण खाली पडू राहिली. तर तुम्ही आज प्रत्यक्ष पहा, नाही तर हे सोयाबीन आहे, सोयाबीनमध्ये चक्कर मारा, सोयाबीनला एक शेंग सुद्धा राहिली नाही. खालून पाण्याने त्याच्या मुळ्या उघड्या झाल्या आणि सगळं सोयाबीन फुटून गेलं. वर तुम्हाला आपल्याला हिरवं दिसतं, पण आतमध्ये पाण्यानं सगळ्या शेंगा फुगून ते सगळं बी जमिनीत दोष झालेलं आहे.
आमचं एकच म्हणणं आहे शासनाला की जे नुकसान झालेलं आहे ते सरसकट शेतकऱ्याला देण्यात यावं आणि शासनाने सगळीकडे दखल घेऊन त्याची अंमलबजावणी लवकरात लवकर करण्यात यावं. आता दिवाळीचा सण येतोय, शेतकरी हतबल झालेला आहे, कारण त्याचे इतकं कंबरडं मोडलेलं आहे की जो माल येणार होता त्याच्या घरात तो माल त्याच्या हातात नाही आता. आता फक्त जे आशा आहे ती पूर्ण शासनाकडेच आहे. माय माऊलींना न्याय देण्याचं काम शासनाने करावं एवढंच म्हणणं आहे. सरसकट कर्जमाफी म्हणा, नुकसान भरपाई म्हणा, सरसकट करावी शासनाने.